अरे देवा, झोपही येते झोपही लागत नाही. असं वाटते झोप लागली की तिकडे गिरायकीन का माय वापस जाईन का माय. काय करावं बाई, दुपारून तर झोप अशी बंदच झाली आता. आणि सवय हाय दुपारी एक डुलकी घेतल्याशिवाय भागतच नाही. आणि आता तर झोप लागली की असं वाटते माय गिरायकीन बाई, झोपच लागत नाही, जागच येते दचकून. आज लयच डोळे भारी पडून राहिले बाई. राती लय उशीर झाला ना निजेले. मला वाटते जरसं एक डुलका घेतोच. काही घर नाही हाय देव की बाई, हायत पुढेच बसेल आहेत. आला कोणता गिराईक तर मग पाहतात. एक झोप काढतोच बाई, मला झोपच येऊन राहिली बाई आज. एक तर त्या उपासाच्या नाही थकल्यासारखं होते ना हो माय. हम्म, किती काही फरायचं करा तरी बाई उपासाच्या दिवशी थकतेच बाई जीव, निसतोच बाई जराशिक. जाऊ दे. <laughs> कळाल जांभूळ येऊन राहिल्या मुले निरा असं वाटते मुटकून झोपून राह. आई आई हो आलं वाटते बाई गिराईक. गिराईक आलं का? आली आली अतिच आम्ही जागीच आम्ही. आलं वाटते बाई गिराईक. आई झोपल्या होत्या का? अहो नाही नाही, अंग टाकलं होतं. गिराईक आलं का? चाल ना चाल. किती जणी आहेत? एक जणी आहे का दोघी तिघी जणी आहेत? गोळकाचा गोळका चिंद्राला बाई बायाचा सकून पाहिला का योगिता. पाच जणी आल्या, पाच जणी, पाच जणीनं दोन दोन साड्या नेल्या. मग <laughs> एका दमानं दहा साड्या घेत गेल्या म्हटलं, दहा साड्या कटल्या आणि दहा ओट्या. अहो त्या ओटीच्यानच बाया येऊन राहिल्या साड्या घ्यायले. <laughs> लय साजरी आयडिया काढली बाई योगिता. दर साल देत जाऊ आपण आता नवरात्रात ओटी फ्री आपण दर साल देत जाऊ, ध्यान ठेवजो. हा हा हो नाही गिराईक नाही आलं हो, ते ओटी देत जाऊ आपण दरवर्षी. पण हे माझ्या आईचा फोन आला होता. असं का? काय साठी माय? आई येऊन राहिली. काही आता येऊन राहिला का? नाही उद्या उद्या सकाळी येते. असं का? भेटीला येत असतील नाही? हा आईला सांगितलं मी की आम्ही दुकान टाकलं, आईनं दुकान टाकलं बा ननद भाऊजाई साडी सेंटर. तर मग आई म्हणे मी येतो म्हणे खरेदी करायला. होतं माय बाई, सांग काय करा <laughs> खरेदी करायला येऊन राहिला का इन बाई? सांग माय काय करा बाई. बाई ते सांगलं काय? त्या काय म्हटलं आम्ही दुकान टाकलं साडीचं असं काय? <laughs> काय काय म्हणे मग तो येई साजरं केलं म्हणे का काय काय म्हणे? नाही आई म्हणे खूप चांगलं झालं म्हणे, मस्त केलं म्हणे असं म्हणे. म्हणून तर येऊन राहिली आई तुम्हाला शुभेच्छा द्यायला. आणि मग म्हणे आई म्हणे आता बाहेरून घ्यास लागतात कपडे, दिवाळी आहे तर मग घेणारी नव्हती म्हणे, पण आता तुला घरचं दुकान आहे तर घेतोच म्हणे. <laughs> तर म्हणून येऊन राहिली मग आई साड्या घ्यायसाठी. आणि भेटाई समजा कामात काम सगळंच. तुमचं शुभेच्छाही तुम्हाला, अभिनंदन. बिझनेस वुमेन झाला ना तुम्ही आता. हा आता का साध्या सुद्धा थोडी राहिला बाप्पा, बिझनेस वुमन आ तुम्ही आता, दुकान चालवता <laughs> साडी सेंटर, मग तुमचं अभिनंदन झालंच पाहिजे. <laughs> सांग बाय बाई काही आता तू तर निरा काही लावता आता. बिझनेस वुमन झाली का लगे मी? काय माय बाई सांग बाई, तो यायला की तो येऊन राहिली अभिनंदन करेले काय माय. बरं सकाळी येतात ना मग म्हणा लागत होतं ते ज्याले ज्या म्हणून. नाही तसं काही मी काहीच नाही म्हटलं. आईनं सांगितलं आम्ही येऊन राहिलो उद्या सकाळी येतो बा असं म्हटलं आईनं.
सांग काय करावं पोरीचं. मग तर ताच म्हणते एखादी की आई जेवायच्या हिशोबाने ये बरं, लवकर ये का मुक्कामी ये, रातभर ठेवजो आईले, येऊन राहिली आता एवढी तर. हा अन स्वयंपाक करून ठेव, जेवण होते रात, मग आले की मग गप्पा गोष्टी हे ते. हा रात्री मुक्कामी राहते आणि दुसऱ्या दिवसा कोण चालला जाते नाही का परी. <laughs> अं, पाहतो ना मग आईले म्हणतो ना मग मुक्कामाचं तर काही म्हटलं नाही आई ना, आईनं असं म्हटलं आम्ही येतो उद्या भेटील असं म्हटलं. मग काय झालं, राहतील रातभर का पोरीच्या घरी राहू नाही काय. <laughs> चल बाई मग अं, सकाळी येतात ना सकाळून असं काय हो ना, बरं झालं मग फार चांगलं. अबा घरी आहे ना सगळं भाजी गिजीचं हे ते नशीन काय तर त्याला सांगजो मग. पाहुणे घरी येतात तर मग कसं सगळं पद्धतशीर पाहिजे मग, हे आहे ते नाही साजरं नाही लागत. किराणाही होत आला म्हणच ना हो तू तर पाहिजो मग संध्याकाळी घेऊन यायला लावतो त्याले, नाही तर ऐन वेळेवर तो याई बाबा येतील आणि घरी हे नाही ते नाही, अं, चांगलं नाही वाटत मग. ते म्हणतील काही यातले घरी अमकं नाही ढमकं नाही, किराणा संपत आला की मग काय नशीन चांगल्याच जात नाही. सगळं चिठ्ठी कर, चिठ्ठीवर लिही का, आणि तो नाही आणीन तर तो सासऱ्याला आणायला लाव. समजा किराणा घेऊन या म्हणा, काही अस लागो घरातलं असलं पाहिजे, पाहुणे रावणे आले कशी पद्धतशीरपणा बरा दिसते. हो चल बाई, याची आई येऊन राहिली माय, सांग बाई बाई हिनं सांगलं असेल आम्ही दुकान टाकलं म्हणून येऊन राहिले असतील त्या बाई. माय बाई हो पाय ना माय भाऊजाईचा अजून पत्ता नाही, लयच आहे निरा. मी सांगलो ना तिले की मी दुकान टाकलं व, पाय हिची आई येऊन नाही राहिली का. हा माहीत झालं तर अशी आहे माय भाऊजाई जय तोळ्या बोलायची, मा भावाला या वाटत असेल बरं, पण हे माय भाऊजाईच मला लावत असेल एक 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 एक. बापरे आई, साडी किती छान आहे तुमच्याजवळ ही, आणि ब्लाऊज किती मस्त शिवला. <laughs> अव त्या केशवच्या बायकोनं शिवलं ना, पाय ना मला काय म्हणे असं असं शिवा म्हणे, न- का शांता काकू असं शिवा म्हणे, असं मस्त उच्च गळ्याचं काय म्हणे बाई त्याले, स्टँडिंग स्टँडिंग गळ्या काहीतरी म्हणे बाई, मला येतही नाही माय. तिनं मला फोटोही दाखवला, तिच्याजवळ पुस्तक नाही ते नाऱ्या नाऱ्या ब्लाऊजची ते डिझाईन आहे. मी तिला म्हणलं मग माय बाई मा साधं बाधं शिव म्हटलं, माय म्या काही काही डिझाईन गिझाईनचे घातले नाहीत म्हटलं. म्हणे नाही म्हणे फॅशनचं नाही म्हणलं साजरा आहे म्हणे. पाय ना बाई माणूस किती आहे, मागून पुरी पाठ झाकेला पण असं वरून ते असं कलर सारखं आहे ना मग असं असं पाय ना किती साजरं लागून राहिलं की नाही. हो ना मस्त. आई हे ते साडी आहे ना तुम्ही मामाच्या घरी गेलते, मामाने दिलती. बापरे लय मस्त आहे आई, घडी तेवढी चांगली वाटली नाही, घातल्यावर एकदमच उठून दिसून राहिली. आई मी घालायला पाहिजे होती ही साडी, आई मुलंच मस्त दिसून राहिल्या. आई मीच ब्लाऊज शिवायला पाहिजे होतं याच्यावरच, किती मस्त दिसून राहिली ही साडी आणि ब्लाऊज एकदम असं परफेक्ट बसला आहे त्याच्यावर, तो गळा आणि ते लयच मस्त दिसून राहिलं. सांग काय करा मग तुला एक घडी दाखवलती ना हो मी, आणल्या आणल्या तर दाखवलती तिकून आल्या आल्या की अं, पाय व साडी अशी आहे म्हणून, त्या आता घडी पाहिली ना लागे अन् देऊन दिली मला वापस. मग तास वागती काऊन नाही म्हटलं की आई याच्यावरचा ब्लाऊज मीच शिवतो मीच घालतो, मग त्या शिवा लागत होतो काय एवढं का आहे आता. हा सांग हा बाई आ, आता म्या घातते आता राहू दे. सकाळी हे ब्लाऊज तिच्याजवळ घेऊन जाईन, तिथे म्हणा तो मापाचं करून दे. हा दिन जर दिलं तर फार सुद्धा. हा घाल मग तूच. नाही राहू दे आता, तुम्ही एवढा ब्लाऊज शिवलं हे शिवलं, आता कशाला ते मग बिगड बागड होईल. पाहिलंच मस्त दिसून राहिलं तुम्हाला, मालीच दृष्टी लागते आज. <laughs> संध्याकाळी मिरच्या तयार ठेवायला लागतात. <laughs> आई खूप मस्त दिसून राहिल्या. आई माझी साडी हलकीच दिसून राहिली आहे ना? अहो नाही ना, तू बी साडी साजरी दिसून राहिली. किती साजरी दिसून राहिली. तुला साडीचं पोत किती साजरा आहे. हा तेच वय नाही ते सेलमध्ये हजार रुपयाची आणली होती, ते दोन हजाराची हॅस म्हणस काय फिफ्टी पर्सेंट मध्ये तुला हजारात भेटली, तेच वय ना हे? हो ना, पण आई याच्यापेक्षा तुमची साडी लय चांगली दिसून राहिली. <laughs> आवा तुला आवडली हे तर घेऊन घे तू. सांग काय करा मग घालायच्या पहिले तुला म्हण लागत होतं म्या नाही. म्या म्हटलं बाई त्या रोजी तुला पाहिली अं, तुला काही एवढी पटली नशी, मा काही म्हणे मानशी नाही की तुला एवढी आवडली म्हणून हे. नाही तर सांगत म्या काय ब्लाऊज शिवलं असतं याच्यावर, तोच मापाचं शिवलं असतं. हा तरी तुला म्हणतो ना जाय तिच्याजवळ, का नवाडी आहे का ते दिले म्हणा हे ब्लाऊज मा मापाचं करून द्या म्हणा, आणि तूच घाल ही साडी, तुला आवडली ना मग त्या घातली काय म्या घातली काय, तशी तू अंगावर लय साजरी दिशीने. नाही राहू द्या आता, तुम्ही शिवलं ना, मामाच्या घरची आहे, तुमच्या भावाने एवढी तुम्हाला हौशीनं घेतली. हा <laughs> घ्याला तुम्हीच. पण एखाद्या दिवशी मी घाली ना, मी काही सोडत नाही, एक दिवस तर कुठेतरी घालीलच मी. याच्यावरचं ब्लाऊज त्याचं पाहा लागेल मला, अन मी तर घालीलच कधीतरी. खूपच मस्त आई, एकदम इम्प्रेसिव्ह दिसून राहिला, असं वाटतंय तुम्ही हेडमास्टरीनच हा का, <laughs> टीचरच दिसून राहिल्या. <laughs> ओ my बाई <laughs> फार चांगलं. मग तू मी टीचर आहो तर मग तू स्टुडंट होय ना माली, मग चल होय, चला जा बरं बरं आरती जा, आरती करून ये. मी सांगतो तसं तसं ऐक मग आता. <laughs> हो मॅडम. <laughs>
कुठे चालले तुम्ही दोघी जणी तयार होऊन?
कुठेच नाही. काय झालं?
मग हे नवीन नवीन साड्या कोण घातल्या? काल तुम्ही नवीन नवीन साड्या घातल्या आणि दोघी जणी एकाच रंगाच्या काऊन घालून राहिल्या? काय काय तुमचा काही गेम आहे का? मग मला सांगा ना, मी बी घालतो ना त्याच रंगाचे कपडे. काही काही कार्यक्रम आहे का?
<laughs> अरे बबड्या, नवरात्र चालू आहे ना, नवरात्र चालू असल्यावर कार्यक्रमाची काय वाण असते? अरे नवरात्राचे नऊ रंग असतात, नऊ दिवस नऊ रंगाच्या साड्या घालतात बाया. तू का बाई वेस काय? उद्या कोणता रंग आहे वशिटू? आई उद्या ऑरेंज आहे. कोणचा आहे ऑरेंज? केशरी, केशरी, संत्रा संत्रा कलर, केशरी कलर मधून घाला. ओय माय, केसरी रंगाची तर मग माझं साडी नाही हो. केसरी रंगाची कोणती साडी आहे माझं? आई ते डार्क लिंबू कलरची साडी नाही का, एकदम डार्क लिंबू कलरची साडी मागच्या वर्षीच्या दिवाळीला घेतली होती, ते ते ऑरेंज मधूनच ते येते. असं हो हो हो, ती येते जरा शिक नाही, जसं जुडतं मिळतं होते ते नाही. ताजळ आहे ना का हो? ताजळ आहे का केशरी रंगाची लागे साडी? हो मला जवळ आहे. आणि परवाच्या दिवशी कोणता आहे? परवाच्या दिवशी पांढरा आहे, म्हणजे नवरात्रीच्या पाचव्या दिवशी. आणि नवरात्रीच्या सहाव्या दिवशी येते आई लाल रंग, सातव्या दिवशी आहे निळा रंग, आणि आठव्या दिवशी आहे अं, गुलाबी आणि नवव्या दिवशी अं, जांभळा रंग आहे, जांभळा. हो, आजचा तिसरा दिवस आहे ना, आज राखी रंग होता हा, उद्या होता ऑरेंज, मग पांढरा. पांढऱ्या रंगाचे आहे माझ्याजवळ ते ते लाल लाल बॉर्डर आहे ते ते काय म्हणतं तू कोणती होय म्हणतं ते कांजीवरम, तेच घालीन सकाळ. काय होते है की नाही, आरती गिरती पुरती घालीन. एवढी का खराब होते, मी कुठे चालली मातीत खेळायले. लाल रंगाच्या तर माझ्यावर चार साड्या आहेत. <laughs> फिक्कट रा- लाल रंग, एक तर डार्क, ती लय भडक डाल डार्क रंगाची, तर सासऱ्यानं मागच्या वर्षी मला साडी आणली होती ते मा वाढदिवसाले, लाल रंगाचीच आहे माहिती. आणि लागे अं, एक अं, तो आईच्या घरची ते लाल रंगातूनच येते. आणि ते ते आता घरी घालायला काढली, ते नाही घालणार, घरी घालायला काढली ते. या तीन पैकी एक घालीन. अन खाऊ निळ्या रंगाची तुझ्याजवळ दोन आहेत ना शिटू, एक मला देतो त्यातली निळी. हा, माझ्याजवळ निळ्या रंगाची साडीच नाही है की नाही? हो दिल ना, माझ्याजवळ आहे ना.
काय रिकाम टेकडा बाय हा तुम्ही, खरंच ना, खरंच त्याला कोणा धंदा नाही ना, ती म्हणजे तुम्हीच दोघी सासू ना. कपडे कोणते घालायचे याच्यावरही तुमचं एक मस्त चर्चासत्र सुरू होते. कमाल आहे. आम्हाला तर सकाळी उठलं की चड्डी दिसो, बनियन दिसो, कोणतंही शर्ट दिसो, घातला अंगात की पयालो, पॅन्ट कोणती तर शर्ट कोणतं, आम्ही नाही ठरवत एवढं तुमच्या बायासारखं. आज गुलाबी घालून उद्या निळं घालून परवा पिवळं घालू, काय करायला लागते? कोणतेही कपडे घातले तर काय घोर आहे. म्या म्हटलं कुठे चाललेस का?
मॅड, त्याला काय समजते बा, जाऊ दे. बरं म्हटलं पा, चाल ना मग, आरती सुरू होईल ना. बाबूले येईन नेलं वाटते पुढे है ना? नाही बाबा आबाजीच्या घरी जायला, मग तिथंच नेलं श्यामले. ते आवाज आला की आरतीला येतीलच ना बाबा तिथून. बाबाला म्हटलं होतं याला घेऊन ये जा म्हणून आरतीले. असं का, मामाची शांग जायला का? मी म्हणून देवीच्याच जवळ गेले का? बरं, त्याला साजरे कपडे घालले आहेत ना तरी बी हे पाय, एखादी चड्डी गिड्डी संग घेऊन घेजो, कोई ओलं करून सांगता येत नाही मग आरतीच्या वक्ती ओलं ओलं चिल्ल चिल्ल. हा अं, ब- बदलून टाकता येते, एक चड्डी एक चड्डी घेऊन गेलो त्याच्या संग. चाल मग, बरं बरं आरतीला जाऊ ना मग. तुम्ही घालून राहिला की नाही घालून राहिला नऊ रंगाच्या नऊ साड्या? <laughs> सांग जा, आणि घालत नसाल तर घालत जा, असं काहीच नाही बरं. राखी रंग असला तर राखीच पाहिजे, जरसाक जोडता मिळता. आता लाल म्हटलं तर लाल रंगात किती सारे रंग ते, हा एक जोडती मिळती घाला. अ, चांगलं राहते सौभाग्याचं लेणं. नवरात्रीचे नऊ दिवस हा उपास तापास तर करतोच आपण, सगळं करतोच. पण हे पा, देव भोळेपणा करून नुसतं देव भोळेपणा नका करू. नवरात्रीच्या नऊ दिवसाचं महत्व बी जाणून घ्या म्हटलं. फक्त उपास करणं, जागरण करणं, गरबा खेळणं, नऊ रंगाच्या नऊ साड्या घालणं म्हणजे नवरात्र नाही. त्या देवीचे नऊ रूप आहेत, त्या नऊ रुपयाचा अभ्यास करा. त्या नऊ रुपयाचा जे ते देवीचे नऊ रूप आहेत त्याचं महत्व काय आहे ते जाणून घ्यायचा प्रयत्न करा. देवाची पूजा तर आपण आ- आस्थेनं श्रद्धेनं करतोच, पण अभ्यास करून देवाची पूजा करा, म्हणजे ते खरं सार्थकी लागेल. कारण अध्यात्मातूनही विज्ञान शिकल्या जाते. देवीचे नऊ रूप आहेत हाय की नाही, आपल्याला सगळ्याला माहीतच आहे. दुर्गा, चंडिका, काली, आ अं, शारदा, नऊ रूप आहेत असे अलग अलग. मग त्याचं अलग अलग महत्व असते आणि आपल्यातच ते सगळे आहेत हे भुलू नका तुम्ही. आणि स्वतःला कधी कमी लेखू नका.
म्हणून म्हणतो नवरात्राचे फक्त उपास करून गरबा खेळत नका बसू नऊ रंगाच्या नऊ साड्या घालून. <laughs> देवीच्या नऊ रूपाचा अभ्यास करा, त्या नऊ रूपांमधून आपल्याला काय सांगितलेलं आहे ते जाणण्याचा प्रयत्न करा. मग आता लय जण म्हणतात की शांताबाई तुम्ही भले ज्ञान सांगत राहता, <laughs> काय करू, आपलं आपलं कामच ते आहे की मनोरंजनातून शिकवणं झालं पाहिजे, कॉमेडीतून चांगले संकेत देणं झाले पाहिजेत, एवढंच मला वाटते. म्हणून अंधी मंदी जरासा निघते. <laughs> पण लय जण म्हणतात शांताबाई भल्ली ज्ञान सांगते. अरे बाबा, ज्ञानातच comedy आहे, कॉमेडीतच ज्ञान आहे, समजून घेणार समजून घ्या. बरं चला, आम्ही चाललो आरतीले, तुम्ही भुलू नका, नऊ रुपयाचा अभ्यास करा, मला सांगा की तुम्ही काय काय शिकले, का फक्त उपास करता आणि गरबाच खेळता? आ <laughs> ते बी करा, नाही तर सोडसान. अरे मनाच्या आनंदापेक्षा मोठा आहे का काही? मग गरबाही खेळा, उपासही करा आणि जाणून घेण्याचा प्रयत्नही करा की आपण हे काऊन करतो, Navratri कशासाठी केला जाते, नऊच्या न, देवीच्या नऊ रुपयाचा आराधना कशासाठी केली जाते, हे बी जाणून घ्यायचा प्रयत्न करा. बरोबर की चूक कमेंटमध्ये सांगा. एकदाच मस्त चकचक झाडलं, अगरबत्ती लावली, दिवा लावला, साजरी धूपबत्ती लावली, आले ते तर चांगलं दिसलं पाहिजे ना, दुकानात गेले की प्रसन्न वाटलं पाहिजे ना. मस्त दिवाबत्ती झाली दुकानाची, झाडून गिळून काढलं. उलशिक रांगोळी काढू का दुकानाच्या बाहेर? चालते, उलशिक रांगोळी टाकतो, साजरं लागते. माझ्या दुकान पाहिलेच ते येऊन राहिले माय बाई, त्या <laughs> चांगल्या चांगल्या साड्या दाखवा लागतील त्या बाईले, नाही तर म्हणतील हलका फुलकाच माल ठेवला. नाही नाही, अशा साजऱ्या मागा मागातल्या साड्या दाखवीन मी त्या बाईले, त्याला वाटलं पाहिजे ना की दुकान मोठं आहे म्हणून. मग सगळंच भेटते बा ते सगळ्याच प्रकारच्या साड्या. हो, मला साऱ्या साड्या दाखवा लागतील बाई त्या बाईले. <laughs> पहिले मला नावच बाई ध्यानात ठेवा लागतील बाई, नाही तर त्याच्यात एकटाच फसची काय बाई, ते नावच नाही ध्यानात राहत बाई मला. दोन चार दोन चार नाव माहीत आहे मला, कॉटन, शिल्क, शेंटिटिक, झालं ते बाई त्याच्यातही लयच आहेत बाई नेरा. शेंटिटिक मध्येच तर कितीक नाव सांगते बाई, योग्यता हे अमके आणि ते ढमके, मग आता ध्यानात राहत नाही. माय इले विचारून घ्यायला लागेन बाई पहिले, त्या बाईले सांगेले मग मग नाही त्या बाई म्हणती नवळानीच आहे हे, इलेच तर माहित नाही साडीतलं काही, आणि चालली मग ते दुकान टाकेले, असं नाही झालं पाहिजे.
काय कोणासंग बडबड करू राहिले?
हा बरोबर नाही माय, सांग माय ध्यानही नाही माय, होतीच बसेल आहेत मी माझ सपनात रंगली. अ बरोबर नाही व, मी म्हणत होती योगितालेच आवाज दिलता म्या, ते तिचे आई बाबा येऊन राहिले ना, तर म्हटलं स्वयंपाकाचं काय सोय लावली काय नाही या पोरीनं, तेच पाहतो म्हटलं. सांग बाई, मला तसं लहान लेकासारखा हरी किती कोणी मा दुकान पाहायला आलं की जसं काही की लहान लेकराला कसं त्याचं खेणं घेतलं की त्या खेणं दाखवायचं हरी किती दिले त्याले, तसंच झालं बाई मला.
<laughs> नाही म्हटलं शिटूचा फोन आलता
असं का? काय म्हणे?
दुकानाचं तिला माहित झालं तर येतो म्हणे बाबा, परवाच्या दिवशी येईल ते. आता ते देवी गिवी बसेल आहे घरी, नवरात्र बसेल आहे म्हणे बाबा, तर पाहिन म्हणे नवरात्र उठल्यावर येईन म्हणे, दसरा झाल्यावर, नाही तर मग झालं तर म्हणे मधात चक्कर मारीन असं म्हणे आता ते.
हो का? <laughs> अं, तिला वाटलं असेल नाही दुकान टाकलं तर जावं पाहायले असं काय. हो तिच्या घरी नवरात्र असते ना माय, हो सांगे मला ते. हम्म, मग नवरात्र झाल्यावर ये म्हणा, काय घर आहे.
हो आ, ते म्हणे मले जमलं तर उभ्या उभ्या येईन म्हणे बाबा सकाळी आणि संध्याकाळी वापस, नाही तर म्हणे मग दसरा झाल्यावर येईन म्हणे, तर पाहतो म्हणे माझ्या हिशोबाने येतो म्हणे असं म्हणे ते.
<laughs> अन काय घर नाही ये ना मग, ते का पाहुणी होय घरचीच होय. अन दुकानाचं नाही असं एकटीच येतो म्हणे ना. हा, इनबाई येतात माझ्या संग. नाही इनबाई संग आल्या की मग कसं जरा पद्धतशीरच हे करावं लागते, मुक्काम आलेच म्हण लागते, या बा आधी फोन करावं लागेल, येऊन राहिल्या बाई तर जायला या मुक्कामी या असं म्हण लागेल ना. आणि शिटून पाहुणे आले तर मग एवढं काही मग हे नाही वाटत, आपलीच पोरगी आहे. पण इनबाई आल्या तर जरा फरकच पडते.
अं, नाही लेक, ते नाही विचारलं मॅम, ते नाही सांगते बाई काय येतात तो ते बाई नाही देते हे येईन दोघं जण येते पाहुणे हे येईन असं काही अशी ते बाई काय येतात आता सणासुदीच्या दिवसाच्या पुढे. ते योगिताचे आई बाबा फोन लावा लागत होता म्हणा, कुठे आहेत काय, हा राजू कुठे गेला?
काय सांगा बाई, सकाळूनच गेला तो गाडी घेऊन कुठे गेला तर त्याला का माहित नाही येऊन राहिले. येईन आपच. मी दुकानाच्या पुढे उलशीक रांगोळी काढतो. <laughs> अन आज काढलीच नाही.
रोजच कुठे काढून राहिली तू?
<laughs> रोज नाही काढत, पण आता स्पेशल इन बाई पाहायला येऊन राहिलं ना दुकान. <laughs> म्या दुकान टाकलं म्हणून मला अभिनंदन करायला येऊन राहिले. <laughs> योगिता म्हणे असं म्हणे, आई तुम्हाला शुभेच्छा द्यायला येऊन राहिली बाई I. <laughs> मग मा दुकान पाहतीन तर अं, साजरं वाटलं नाही पाहिजे काय. मी साडी गिडी बदलतो बाई जराशी, नाही तर त्या बाई म्हणतीन साडीचं दुकान टाकलं आणि ह्या पाहिला घरच्याच साडीवर. <laughs> साडी बदलतो बाई मी.
अरे ते आले वाटते हो.
आ आणि सांग माय, आली माय रांगोळी राहिली काढायची माई, आणि साडी नाही बदलली काय व मा, साडी बदला लागत होती बाई.
आता नका बदलत बसू, जा पुढे. <laughs> या या वाटच पाहू राहिलो आम्ही. बाई सुनबाई आई बाबा आले. <laughs> अरे उशीरच झाला लेक थोडसा. नाही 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 उशीर गिशीर काय, या.
या येईन बाई. माय हे बाई किती साजरी साडी घालून आली व. मी म्हटलं ना साडी बदलतो, जाऊ दे आता, आता त्या बाईच्या देखता बदलणं साजरं नाही लागत. त्यामध्ये आम्ही आल्यावरच बदलली. काय बाई उलशाकनं हुकला नाही तर मी बात गुंडाळत होती ना नाही साडी. <laughs> या बाई. <laughs> आले आई बाबा या, आम्ही वाटतच सोडून राहिलो होतो.
<laughs> हो रे बा. अरे का वा थैली?
होय माय, गाडीलाच आहे हो, तुमच्या मागं मी उतरली बरोबर अन अंदर आली, थैली गाडीलाच आहे, आणतो थांबा.
नाही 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 राहू द्या राहू द्या राहू द्या, आण तुम्ही राहू द्या, जा तुम्ही हात पाय धुवा. <laughs> काही नाही या बाईले ते इमरती आवडते ती आणली, आणि तो चिवडा आणला बाई खट्टा मिठावाला. <laughs>
<laughs> कालच बाबा, काल आणत बसले, कालच बाबांना आणली होती, काल संध्याकाळीच खाल्ली आम्ही इमरती. बाबांनी इमरती आणली, लगे वेगळी जिलेबी आणली. यायला जिलेबी आवडते बाबा <laughs> आणि मला इमरती आवडते. मग आमचे बाबा दोन्ही आणतात, पोरासाठी आणि सुनेसाठी आपापल्या आवडीचं.
अरे बापरे. <laughs> आम्ही बी आणली बा, आम्ही बी खा मग आता बाबा. मग आता आम्ही पोरीलेच आणली बा, जवळ बा नाराज नाही झाले पाहिजे. हा <laughs> कुठे गेले जावई बा? त्याला जिलेबी आवडते नाही. <laughs>
हो <laughs> ते बाहेर गेले, येतातच.
या ई बाई बा, मी आणतो ते थैली. बाई सुन बाई, हात पाय धुवायला पाणी दे बाबाले.